देवेंद्रांच्या कार्याची गती अफाट, ते थकत कसे नाहीत, हा प्रश्न मला पडतो. शरद पवारांकडून फडणवीसांवर कौतुकाचा वर्षाव. राज्याचे मुख्यमंत्री आणि राष्ट्रीय राजकारणातील उदयोन्मुख नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्या devendrafadnavis यांचा आज वाढदिवस आहे. devendrafadnavis हे आज वयाच्या छप्पन्नाव्या वर्षात पदार्पण करत आहेत. devendrafadnavis यांच्यावर आज वाढदिवसानिमित्त आणि राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी devendrafadnavis यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. एरवी वैचारिक मतभिन्नतेमुळे शरद पवार आणि devendrafadnavis हे एकमेकांवर अनेकदा टीका करताना दिसतात. मात्र devendrafadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त गिरीश महाजन यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या महाराष्ट्र नायक या पुस्तकात शरद पवार यांनी devendrafadnavis यांची मुक्तकंठाने तारीफ केली आहे. devendrafadnavis यांच्या कामाची गती अफाट असल्याचं मत शरद पवार यांनी या पुस्तकातील लेखात नोंदवलेलं आहे. दोन विभिन्न विचारधारेचे प्रवाह समांतर वाहत असताना त्यांनी एकमेकांविषयी काय बोलावं आणि काय बोलायचं म्हटलं तर दोन्ही प्रवाहांची गती सारखी हवी. मी माझा वेग अजूनही अबाधित ठेवला आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या कार्याची गती अफाट आहे, ते कसे काय नाकारता येईल? devendrafadnavis यांच्या कामाचा झपाटा आणि ओरख पाहिला की मी मला पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो तो कार्यकाळ आठवतो. देवेंद्र फडणवीसांची देखील ही गती ते माझ्या वयाचे होईपर्यंत राहो आणि कालचक्रमानाने ते वृद्धिंगत होत राहो असे अभिष्टचिंतन त्यांच्या वाढदिवसानिमित्त करतो, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.